आज आपण एका अशा कथेमध्ये खोलवर शिरणार आहोत जी दिसायला खूप साधी आहे. एक प्रवास, एक विहीर आणि दोन अनोळखी लोकांमध्ये झालेले एक संभाषण. पण हे संभाषण जसजसं पुढे जातं तसतसं ते पाण्याच्या मागणीवरून थेट जगण्याच्या अर्थापर्यंत पोहोचतं.
आणि हे संभाषण अशा दोन व्यक्तींमध्ये होतं ज्यांनी खरं तर एकमेकांशी बोलूच नये, म्हणजे निदान त्या काळाच्या नियमानुसार तरी. एका विहिरीवर दोन शत्रू मानल्या जाणाऱ्या समाजातले लोक भेटतात, एक साधी पाण्याची मागणी होते आणि काही मिनिटांतच तो संवाद त्यांच्या वैयक्तिक आयुष्याच्या आरपार जाऊन थेट उपासनेच्या अर्थालाच बदलून टाकतो.
हेच तर थक्क करणार आहे की नाही? हे घडलं कसं? एक सामान्य संभाषण इतकं गहन, इतकं क्रांतिकारी कसं बनलं? आजच्या या चर्चेत आपण या संवादातील प्रत्येक वळणाचा मागोवा घेणार आहोत, हे समजून घेण्यासाठी. चला तर सुरुवात त्या जागेपासून आणि वेळेपासून करूया. स्रोतानुसार येशू यहुदिया सोडून गालिलियाला जात आहे आणि तो मुद्दाम शोमरोनाच्या वाटेने जातो. हे इतकं असामान्य का होतं?
हे केवळ असामान्य नाही, तर खरं म्हणजे धक्कादायक होतं. याचं कारण म्हणजे यहुदी आणि शोमरोनी लोकांमध्ये असलेलं वैर. हे वैर साधंसुधं नव्हतं. त्यांच्यात खरा धर्म कोणाचा यावरून शतकानुशतके वाद होते. शोमरोनी लोकांची स्वतःची वेगळी धार्मिक पुस्तकं होती, त्यांचे स्वतःचे नियम होते आणि ते येरुशलेमच्या मंदिराला मानत नव्हते. त्यामुळे कट्टर यहुद्यांसाठी ते जवळपास धर्मद्रोही होते. एक सामान्य यहुदी शोमरोनमधून जायचं टाळत असे, म्हणजे लांबचा वळसा घालून जात असे.
अच्छा, म्हणजे तो मार्ग टाळला जायचा.
हो, त्यामुळे येशूचा केवळ तिथून जाण्याचा निर्णयच नाही, तर तिथे थांबून एका स्त्रीशी बोलण्याचा निर्णय हा त्या काळातले सर्व सामाजिक आणि धार्मिक नियम तोडण्यासारखा होता.
आणि ही भेट याकोबाच्या झऱ्यावर होते. या जागेला काही विशेष महत्त्व आहे का? कारण हा उल्लेख स्रोतामध्ये मुद्दाम केल्यासारखा वाटतो.
अगदी बरोबर. याकोबाचा झरा हा उल्लेख खूप महत्वाचा आहे. याकोब हा यहुदी आणि शोमरोनी या दोघांचाही पूर्वज होता. त्यामुळे त्या जागेचा उल्लेख करून स्रोत त्यांच्यातील ऐतिहासिक दुव्याकडे, त्यांच्या समान मुळांकडे लक्ष वेधतो. म्हणजे बघा, ज्या जागेवर ती भेटत आहेत ती जागाच त्यांना त्यांच्यातल्या दुराव्याची आणि त्याचवेळी त्यांच्या समान वारशाची आठवण करून देत आहे. किती विरोधाभास आहे यात.
खरंच. मला आणखी एक गोष्ट नेहमीच खटकते, ती म्हणजे वेळेचा उल्लेख. सहावा तास म्हणजे भर दुपारची वेळ. हे फक्त एक वातावरणासाठी दिलेलं वर्णन आहे की यामागे काहीतरी खोल अर्थ आहे?
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे. हा केवळ वातावरणाचा तपशील नाही. सहावा तास म्हणजे साधारणपणे दुपारचे 12 वाजले होते. सूर्य डोक्यावर होता. ही पाणी भरायची वेळच नव्हती. साधारणपणे स्त्रिया सकाळी किंवा संध्याकाळी थंड वातावरणात गटागटाने पाणी भरायला यायच्या.
ती एक सामाजिक घटना असायची, जिथे त्या एकमेकींशी बोलत, गप्पा मारत.
अच्छा, म्हणजे एक सोशल गॅदरिंग असायचं ते.
हो. या स्त्रीचं भरभुपारी उन्हातान्हात एकटीने पाणी भरायला येणं हे तिच्या सामाजिक बहिष्काराचं किंवा एकाकीपणाचं प्रतीक आहे. ती इतरांना टाळत होती किंवा समाज तिला टाळत होता. या एका छोट्या तपशिलातून तिच्या वैयक्तिक आयुष्याची वेदना आणि तिचं एकटेपण आपल्यासमोर उभं राहतं.
तर अशी ही पार्श्वभूमी आहे. दोन असे लोक जे एकमेकांशी बोलू शकत नाहीत, अशा जागी भेटतात जी त्यांच्यातल्या दुराव्याची आणि समान इतिहासाची आठवण करून देते. आणि मग तो एक साधं वाक्य बोलतो जे त्या काळातलं प्रत्येक सामाजिक नियम मोडतं. मला प्यायला पाणी दे. साहजिकच ती स्त्री पूर्णपणे आश्चर्यचकित झाली असणार.
हो, तिची प्रतिक्रियाच ते दर्शवते. ती म्हणते, आपण यहुदी असता माझ्यासारख्या शोमरोनी स्त्रीजवळ प्यायला पाणी मागता ये कसे? हा केवळ एक प्रश्न नाहीये, यात आश्चर्य आहे, थोडासा उपहास आहे आणि त्या दोघांमध्ये असलेल्या सामाजिक धार्मिक दरीची स्पष्ट जाणीव आहे. ती जणू म्हणतीये, तुम्हाला नियम माहीत नाहीत का? आपण एकमेकांचे शत्रू आहोत.
आणि इथेच गोष्ट एक विलक्षण वळण घेते. तिच्या प्रश्नाला थेट उत्तर देण्याऐवजी येशू एका पूर्णपणे वेगळ्या पातळीवर बोलू लागतो. तो म्हणतो, देवाची देणगी काय आहे हे तुला कळले असते तर तूच माझ्याकडे मागितले असतेस आणि मी तुला जिवंत पाणी दिले असते. हा जिवंत पाण्याचा नेमका अर्थ काय?
ती स्त्री गोंधळते, कारण ती त्याचा शब्दशः अर्थ घेते. ती विहिरीकडे पाहते, येशूकडे पाहते आणि म्हणते, तुमच्याकडे पाणी काढायला पोहरा नाही, विहीर खोल आहे, मग हे जिवंत पाणी येणार कुठून? इथेच या संवादाचं सौंदर्य आहे. येशू आध्यात्मिक पातळीवर बोलतोय आणि ती भौतिक पातळीवर ऐकतीये.
मग हे जिवंत पाणी म्हणजे नेमकं काय?
इथे जिवंत पाणी म्हणजे केवळ आध्यात्मिक समाधान नाही. ती एक अशी कल्पना आहे की तुमच्या आतच एक असा झरा आहे जो कधीच आटत नाही. या विहिरीचं पाणी प्यायला पुन्हा तहान लागेल. जगातल्या कोणत्याही गोष्टी, पैसा, नाती, यश या विहिरीच्या पाण्यासारख्या आहेत. त्या तात्पुरती तहान भागवतात.
बरोबर.
पण जिवंत पाणी म्हणजे एक आंतरिक कधीही न संपणारं समाधान, पूर्णत्व. बाहेरची परिस्थिती कितीही वाईट असो, कितीही अपमान असो, आतून तुम्हाला एक सतत ऊर्जा आणि समाधान मिळत राहील. यातील फरक म्हणजे एका भांड्यातून पाणी पिणं आणि तुमच्या आतच एक झरा असणं.
तुमच्या आतच एक झरा असणं ही कल्पनाच किती सुंदर आहे. पण ती स्त्री अजूनही भौतिक पातळीवरच आहे. तिला वाटतं हे असं काहीतरी पाणी आहे ज्यामुळे तिचे कष्ट वाचतील. ती म्हणते, महाराज, ते पाणी मला द्या, म्हणजे मला पुन्हा तहान लागणार नाही आणि इथपर्यंत यावं लागणार नाही.
बरोबर. आणि तिच्या या मागणीनंतरच संवाद एका अत्यंत अनपेक्षित, जवळजवळ धक्कादायक वळणावर येतो.
हो, जेव्हा ती ते जिवंत पाणी मागते तेव्हा येशू अचानक विषय बदलतो आणि म्हणतो, जा, आपल्या नवऱ्याला बोलावून आण.
हा बदल खूपच अनपेक्षित आहे. पाण्याच्या विषयावरून तो थेट तिच्या वैयक्तिक आयुष्यात का जातो? हे वरवर पाहता विषय बदलल्यासारखं वाटतं, पण खरं तर तो विषयाच्या आणखी मुळाशी जातोय. जिवंत पाणी ही एक अमूर्त कल्पना होती. ती खरी गरज बनण्यासाठी तिला आधी तिच्या खऱ्या तहानेची जाणीव होणं आवश्यक होतं. आणि तिची खरी तहान होती तिच्या अपयशी नात्यांमधला आणि जीवनातला रिकामेपणा. तो तिच्या त्या खऱ्या वेदनेला स्पर्श करतोय.
पण हे थोडं विचित्र नाही का? एका आध्यात्मिक चर्चेच्या मध्यात अचानक तिच्या वैयक्तिक आयुष्यावर टीका केल्यासारखं वाटू शकतं. काहींना हा एक टॅक्टिक म्हणूनही वाटू शकतो. त्याचा उद्देश खरंच तिला मदत करण्याचा होता की तिला निरुत्तर करण्याचा?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. मला वाटतं त्याचा उद्देश तिला लाजवणं किंवा निरुत्तर करणं नक्कीच नव्हता. जर तसं असतं तर तिची प्रतिक्रिया बचावात्मक असती, पण तसं होत नाही. जेव्हा ती म्हणते मला नवरा नाही आणि तो तिचं सत्य उघड करतो की तिला 5 नवरे होते आणि आता जो तिच्यासोबत आहे तोही तिचा नवरा नाही, तेव्हा तो हे कोणत्याही आरोपाच्या किंवा न्यायाच्या सुरात बोलत नाही. तो फक्त सत्य समोर ठेवतो आणि हे अशा प्रकारे करतो की तिला जाणवतं की हा माणूस मला ओळखतो, माझ्या वेदनेला ओळखतो. तो तिच्या बाह्य वर्तनापलीकडे जाऊन तिच्या आतल्या रिकाम्यापणाला पाहतोय.
म्हणजे तो संवादाला अमूर्त पातळीवरून थेट तिच्या खऱ्या वैयक्तिक अनुभवाच्या पातळीवर आणतो.
अगदी.
आणि ह्याचा परिणाम लगेच दिसतो. ती बचावात्मक होत नाही, उलट ती त्याला ओळखते. ती म्हणते, महाराज, आपण संदेष्टे आहात हे आता मला समजले. हा एक मोठा बदल आहे. एका अनोळखी यहुदी माणसापासून ते संदेष्ट होण्यापर्यंतचा प्रवास काही मिनिटात झाला.
अगदी. कारण आता तिला कळून चुकलंय की तो कोणी सामान्य माणूस नाहीये. जो तिच्या भूतकाळाबद्दल आणि वर्तमानाबद्दल इतकं अचूक जाणतो ते सामान्य ज्ञानाच्या पलीकडचं आहे. त्याच्या या ज्ञानामुळे तिच्या मनात त्याच्याबद्दल विश्वास आणि आदर निर्माण होतो आणि याच विश्वासामुळे ती आता तिच्या मनात कित्येक वर्षांपासून दडलेला एक सर्वात मोठा आणि खोल धार्मिक प्रश्न त्याला विचारण्यास धजावते.
बरोबर. आता त्याला संदेष्टा मानून ती थेट यहुदी आणि शोमरोनी लोकांमधील सर्वात मोठ्या धार्मिक वादावर येते. उपासनेची योग्य जागा कोणती? ती विचारते, आमच्या पूर्वजांनी ह्याच डोंगरावर उपासना केली आणि तुम्ही यहुदी म्हणता की यरुशलेम हे उपासनेचं स्थान आहे. ती जणू विचारतीये, तुमच्यापैकी खरं कोण आहे?
हां, त्या काळातला एक स्फोटक प्रश्न होता. या एका प्रश्नावरून त्यांच्यात युद्ध झाली होती, रक्तपात झाला होता. त्यांची संपूर्ण ओळख या दोन जागांशी जोडलेली होती. तिला वाटलं की हा संदेष्टा या वादावर काहीतरी निर्णायक मत देईल, एका बाजूची निवड करेल.
आणि इथेच या संवादाचा कळस आहे. तो या किंवा त्या जागेची निवड करतच नाही, तो संपूर्ण वादाच्याच पलीकडे जातो.
हो, आणि त्याचं उत्तर किती क्रांतिकारी आहे याचा विचार करा. तो म्हणतो, अशी वेळ येत आहे की तुम्ही ह्या डोंगरावर व यरुशलेमेतही पित्याची उपासना करणार नाही. तो दोन्ही जागांना करतो.
बापरे.
तो त्या स्त्रीच्या संपूर्ण धार्मिक विश्वाचा पायाच हलवून टाकतो.
तिच्यासाठी आणि तिच्या समाजासाठी धर्म म्हणजे एक जागा होती, एक डोंगर होता आणि येशू तिला सांगतोय की तो संपूर्ण वादच निरर्थक आहे.
हे तर अविश्वसनीय आहे. म्हणजे तो म्हणतोय की देव कुठे आहे हा प्रश्नच महत्वाचा नाही. मग महत्वाचं काय आहे?
महत्वाचं आहे उपासना कशी केली जाते. तो पुढे म्हणतो, खरे उपासक पित्याची उपासना आत्म्याने व खरेपणाने करतील आणि देव अशाच उपासकांना शोधत आहे. ही कल्पनाच धर्म आणि उपासनेला पूर्णपणे बदलून टाकणारी आहे.
आत्म्याने व खरेपणाने उपासना करणे याचा नेमका अर्थ आपण उलगडून पाहूया. आत्म्याने म्हणजे काय?
आत्म्याने उपासना करणे म्हणजे ती बाह्य विधी, परंपरा किंवा जागांवर अवलंबून नसणे. ती हृदयापासून आलेली असावी. ती तुमच्या आतून, तुमच्या भावनेतून, तुमच्या अस्तित्वातून यायला हवी. ती केवळ शारीरिक क्रिया नाही, तर एक आध्यात्मिक अनुभव आहे.
आणि खरेपणाने?
खरेपणाने उपासना करणे म्हणजे देवाचे जे खरे स्वरूप आहे ते समजून घेऊन त्याची उपासना करणे. म्हणूनच तो पुढे स्पष्ट करतो, देव आत्मा आहे आणि त्याच्या उपासकांनी त्याची उपासना आत्म्याने व खरेपणाने केली पाहिजे.
म्हणजे देवाला भौतिक मंदिरात किंवा डोंगरावर शोधण्याऐवजी त्याला त्याच्या खऱ्या स्वरूपात म्हणजे आत्म्याच्या पातळीवर अनुभवायला हवं. या विचाराने तर धर्म आणि उपासना काही मोजक्या लोकांच्या किंवा जागांच्या मक्तेदारीतून काढून प्रत्येकाच्या हृदयात आणून ठेवली. It democratised worship.
अगदी अचूक शब्द वापरलात, it डेमोक्रेटाइज्ड वर्शिप. उपासना आता पुजाऱ्यांवर, मंदिरांवर किंवा विशिष्ट पवित्र स्थळांवर अवलंबून नाही. ती प्रत्येकासाठी कुठेही कधीही उपलब्ध आहे. फक्त अट एकच आहे, ती प्रामाणिक आणि हृदयापासून असावी. हा त्या स्त्रीसाठी किती मोठा धक्का असेल. शतकानुशतके ज्या प्रश्नावरून तिचा समाज लढत होता, तो प्रश्नच गैरलागू ठरवला गेला होता.
तर आज आपण पाहिलं की कसं एका विहिरीवर सुरू झालेला संवाद पाण्याच्या साध्या मागणीपासून जिवंत पाण्याच्या गहन कल्पनेपर्यंत गेला. तिथून तो त्या स्त्रीच्या वैयक्तिक सत्याला भिडला आणि शेवटी उपासनेच्या खऱ्या स्वरूपावर येऊन पोचला. हा प्रवास खरोखरच विलक्षण आहे.
या कथेतील सर्वात मोठा संदेश हाच आहे की बाह्य नियमांऐवजी, म्हणजे कुठे उपासना करावी, कोणाशी बोलावे, यापेक्षा आंतरिक सत्याला म्हणजे आध्यात्मिक तहान, खरेपणाने उपासना याला अधिक महत्त्व आहे. येशूने सामाजिक नियम तोडले, त्या स्त्रीच्या वैयक्तिक सत्याला करुणा आणि आदराने स्पर्श केला आणि शेवटी उपासनेची एक नवीन वैश्विक व्याख्या दिली, जी कोणत्याही स्थळ काळाच्या पलीकडची आहे.
या स्रोतामध्ये येशू उपासनेची ही क्रांतिकारी व्याख्या स्पष्ट करतो.
पण या गहन शिकवणीवर त्या स्त्रीची नेमकी काय प्रतिक्रिया होती याचा तपशीलवार उल्लेख नाही. तिला फक्त एवढंच कळतं की तो एक संदेष्टा आहे. पण तुमचा डोंगर आणि आमचं मंदिर दोन्ही महत्वाचं नाही हे ऐकून तिच्या मनात नेमके कोणते विचार आले असतील? या एका वाक्याने तिच्या ओळखीचा पायाच उखडून टाकला होता. यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
आणि हा विचार केवळ तिच्यासाठीच नाही, तर आपल्यासाठीही आहे. आपण आजही धर्म आणि श्रद्धेला जागा, इमारती, विधी आणि बाह्य ओळखींशी किती घट्ट बांधून ठेवतो. ही कथा आपल्याला विचार करायला लावते की या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आत्म्याने आणि खरेपणाने जगण्याचा आणि उपासना करण्याचा खरा अर्थ काय आहे. कदाचित ती खरी विहीर आपल्या आतच आहे.